ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोडोलीच्या मंडळाची जिल्हास्तरीय गणराया अवॉर्डसाठी निवड. माऊली मंदिर कोडोली येथील श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळाची शाहूवाडी विभागातून म्हणजेच पन्हाळा, शाहूवाडी, गगनबावडा व राधानगरी या 4 तालुक्यांमधून व 6 पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील 700 गावे व 4000पेक्षा जास्त सार्वजनिक मंडळांमधून कोडोलीच्या माऊली मंदिर येथील श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळ यांचा विभागीय स्तरावर तिसरा क्रमांक घेऊन जिल्हास्तरीय गणराया अवॉर्डकरिता निवड झाली आहे.
शाहूवाडी विभाग गणराया अवॉर्ड वितरण कार्यक्रमास कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी आपासू पवार व विभागातील 6 पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तसेच विभागातील सार्वजनिक गणेश मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. विभागीय गणराया अवॉर्ड स्पर्धेत तिसरा क्रमांक घेऊन जिल्हास्तरीय गणराया अवॉर्डकरिता निवड झाल्यामुळे कोडोलीच्या श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळ यांनी गावातून हरिनामाचा गजर करत व गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत मिरवणूक काढून आनंद व्यक्त केला व सर्वांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विलास पाटील, कोडोली.